गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक 18 सुटला. 17 सुट, 17 का 18? 18 पळतोय. 18 मध्ये 3 गाड्या. कॅमेराचा आधार घेतला जातोय 18ला. वळवा 19 वळवा.
तासात आलेले या बाहेरनं पाठीमाग 19 सुटतोय.
घ्या 19 घ्या लावून. 19 मध्ये एकला महाराष्ट्र बेकरी वरळी, 2ला मोर्या प्लंबिंग आंबवडे, 3ला सुजल तानाजी साळुंके विसापूर, 4ला शिवन्या गणेश सस्ते, 5 होते चिलाई माता प्रश्न सुंडी संदीप सृष्टी संदीप घोरपडे.